वाचवची, आमचे तत्व वाचवची असेल, आमचं जगणं वाचवचा. म्हणजे काही गोष्टी ज्या असतात ते फक्त कोकणी भाषेतच आहे. म्हणजे रापण एक दुसरं शब्दच नाही जगात अस्तित्व, किंवा फिरण्याच्या जगात अस्तित्व दुसरं शब्दच असू शकणार नाही, किंवा गुटो ह्या नावाचा शब्द फक्त कोकणी भाषेतच असू शकतात, कारण ह्या आमच्या जगण्याचा सायन्स आहे ना, तर ते आम्ही निर्माण केलेला आहे आणि त्या फक्त कोकणातच असतात. त्याच्यामुळे नेटिव्ह भाषेमध्ये ज्या काही तत्व असतात, नेटिव्ह भाषेमध्ये जे काही गोष्टी असतात ते इथल्या माणसांनी जपलेले असतात. पण जसजशी जीवनशैली बदलत जातात तस तसे हे गोष्टी काळानुरूप संपत जातात. म्हणजे भाषेतले काही शब्द कायमस्वरूपी संपत जातात. म्हणजे त्या दिवशी कोणीतरी माका शब्द सांगितलो की मराठीत त्रोबा तिरपेट नावाचा जो शब्द आहे ते काय मालवणीत शब्द आहे, धाना धिसपट नावाचा. तर इतक्या काय आमच्या भाषेचा काय सौंदर्य असा आणि या सगळ्या भाषेचा सौंदर्य जपणारी माणसं म्हणजे गावातली माणसं, त्यांची भाषा कदाचित इतकी ती गावठी भाषा असा आणि त्या गावठी माणसांच्या गावठी जगण्यात खऱ्या अर्थान मांडला ह्या म्हाका वाटतं आमचा काहीतरी थोडाफार काम असा. म्हणजे जेव्हा लोक म्हणतात की आमका अजूनही गावठीच म्हणतात रे, तुम्ही म्हणतात का गावठी म्हणतात, मला गावठी म्हणजे तू इकॉलॉजिकल असेल, तू नैसर्गिक असेल, तू गावठी म्हणजे काय, तू ब्रँड आहे तुझ्या गावात, तू गावठी असेल माणूस, कारण आज गावठी माणसाला बाजारात जबरदस्त किंमत आहे गावठी गोष्टी. म्हणजे महिला मंडळ वरती ती जाताना माझी गावठी चार गोष्टी ती म्हणून सांगतात. तर मग गावठी असण्याची एक किंमत दिलेली असा, गावठी असण्याची एक ब्रँड क्रिएट होत असताना गावठी इकॉलॉजिकल असा काहीतरी आपण त्याका जोडणार म्हणजे खऱ्या अर्थानं आपलं जगणं प्रमोट करणार, त्या लोकांसमोर मांडणार आणि त्याच्यातले छोटी छोटी गोष्टी ज्या असतात ते कसे एका पर्यावरण पूरक न म्हणता त्या जगणं असा आणि तोच निसर्ग असा आणि ह्याची माणसं जी असतात ती त्या निसर्गासोबत कशी सुंदर पद्धतीने जगतात. तर ह्यो काहीतरी एक भाव हा जो आज भाषेबरोबर आहे, कारण ज्या सरांचं काम असेल त्यांका ऐकण्यासाठी आपण आज सगळे गेलेलो असो, तर जी आपण भाषा जपणं म्हणतो आणि ज्या भाषेची सक्ती आपल्यावरती होत आहे, युनिव्हर्सल एक देश एक भाषा एक धर्म आणि एकच देव, आमचे काय केले तिरोबा मालोबा गेले का हे राखणदार असत का? तर मग आमचं म्हणून काहीतरी आमची बायोडायव्हर्सिटी आहे, आमची काहीतरी बायोडायव्हर्सिटी जोडून आमची कल्चरल बायोडायव्हर्सिटी आहे, फूड बायोडायव्हर्सिटी आहे. आमचं एक गाव आणि दुसरं गाव सुद्धा वेगळं, म्हणजे आसोलीतली सोलंकी फक्त आसोलीतच असत, ते बाजूच्या तुळस गावात नाही असत, त्याच्यात बेरडा असत. तर इतकी ही कल्चरल बायोडायव्हर्सिटी असा, कारण निसर्ग जसं पावला पावला बदलत जाता तस तशी आमची भाषा आणि संस्कृती थोडंफार बदलत जाता. म्हणजे कोणी म्हटलं मच्छिंद्र कांबळींनी ह्या भाषेत मालवणी नाव दिला, पण तसं बघून गेलं तर सावंतवाडीत बोलतात ती पेडणे कोकणी आहे. तर त्याच्यामुळे अशी भाषा ही पावला पावलं बदलत जाता आणि ती त्याच्याबरोबर एक संस्कृती घेऊन पुढे येत असतात. म्हणजे आता बांदेकर सर असं नाही सर, तर जी त्यांच्या गावातलं वाहणारी जी तेरेखोल नदी आहे, जी आज सीमा समजली जाता गोवा महाराष्ट्राची, तर ती खऱ्या अर्थाने एक सीमा नसून एक संगम असा कोकणी संस्कृतीचो गोव्याच्या कोकण संस्कृतीशी. आणि हे सगळे गोष्टी म्हाका वाटता की जपणा ह्या खऱ्या अर्थान जगणं जपणं म्हणजे भाषा जपणं आणि संस्कृती जपणं असा. आज आपण भाषा वेगळी जपतलो आणि जगणं वेगळा जपतलो असा होणार नाही. मग फक्त ती भाषा म्हणून डॉक्युमेंटेड म्हणून शिल्लक राहता, तुमचं जगणं त्याच्यानंतर डॉक्युमेंट होणार नाही. तर आज ज्या पद्धतीने आपण कोकण संवर्धनाची गजाली करतो, आपण वाचवण्याची गोष्टी करतो, तर तो फक्त निसर्ग जपण्याची गोष्टी न करता ते निसर्गातलं जगणं कसा टिकताला तर ता म्हाका वाटता जास्त गरजेचा असा. आताच मी मगाशी आमची बाहेर बरीचशी चव्हाटो लावलेला आणि त्याची चर्चा चाललेली, तर त्याच्यात असे बरेचसे मुद्दे असे येत होते. तर त्याच्यात एक महत्वाचा मुद्दा होतो की हल्ली सगळी आम्ही कोणी राजव्याच्या भाकरी मुठिया लावून खाऊ नये. हे अत्यंत सुंदर असं कोकणातलं एक गावठी बटर असा आणि आज ती करीना कपूर लायतं म्हणून तर कोकम बटर म्हणून ओळखली जातात. तर मुद्दो असो की ह्या इतके सगळे रिच गोष्टी आपल्या भाषेमध्ये असत आणि तिका पर्टिक्युलरली शब्द काही ठिकाणी तिका भिरंडाल म्हणतात, काही ठिकाणी तिका मुठियाल म्हणतात. म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टींचा पण शब्द असणं आणि त्या गोष्टींमागचा सायन्स समजून घेणं, ह्या इतकी सुंदर गोष्टी आपल्या ह्या कोकणातल्या मातीत असत तर ते गोष्टी समोर येणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस मी एक देश एक धर्म एक देव म्हणताय तर त्याच्या घेऊनच आज कोकणातल्या जर तुम्ही संस्कृतीची जी काय वाटचाल चाललेली असा ती फारच वेगळ्या दिशेने चाललेली आहे. म्हणजे देवराई तोडून मंदिरा बांधून आता गावागावातच वेगळ्या पद्धतीचं कल्चर येऊ लागलेलं असा. म्हणजे हा आमचा मंदिर कल्चर कधीच नाही होता. म्हणजे माझी आजी अजून लांब थंयसर देवराईकडेच्या कडे उभे राहा, त्या रानाकडे पाया पडा, रानाकडे बघून आणि म्हणे गिरोबा आमचा सगळ्यांचा भला कर. तर ती जी गिरोबाच्या गारणा झाली त्या जंगलात गारणा झाली होती, गिरोबाची मूर्ती थंयसर नाही होती. म्हणजे तिचा अध्यात्म इतका जबरदस्त होता की तिच्या जंगलात तो राखणदाराचं स्वरूप तिच्या निसर्गातच दिसा होता. पण आमका समोर फोटो ठेवल्याशिवाय त्याच्यात गणपती आहे का कोण आहे आमका कळणार नाही. आणि आज आम्ही गावागावात दुर्गा पूजूक लागलो. आमच्या सातेरीत कधी आम्ही बघूकच नाही, कारण सातेरी तर वाढवत होती ना, तिचं अस्तित्व आम्ही ह्या ज्या मूर्तीमध्ये आणि मग अशी साडी घातलेली, मग नवरात्रीची नऊ साडी अशी कधी आम्ही सातेरी बघूकच नाही. आमका सातेरी आमच्या दृष्टीने फर्टाईल सॉइल होती, सुपीक माती होती आणि सातेरीचा उभा होता घर उभा नाही. म्हणजे कोकणाची इतकी सुपीक माती ना, कोण म्हणतो कोकणात तुमच्या काय होता, तर मी सांगते कोकणात 900 प्रकारचे इंडिव्हिज्युअल ट्रीज होतात. एका मातीमध्ये कोकम सुद्धा जिवंत होऊ शकता आणि त्याच मातीमध्ये मँग्रोव्ह सुद्धा जन्माला येऊ शकता. इतकी मातीची व्हरायटी असा आणि त्याची ती फर्टिलिटी असा, त्याच्यातले गुणधर्म आणि मायक्रो ऑर्गॅनिझम देव नाही असं, मग देव मग वेगळं असता काय? तर ह्यो पंचमहाभूत म्हणजे पंचमहाभूत म्हणजे का सो संस्कृत जाता त्याचा म्हणून जल जंगल जमीन असं म्हणत असते मी सांगते. तर पंचमहाभूत म्हटल्यानंतर कोणतरी संस्कृत मधलं वचन घेऊन येतात आणि आमचा गारणं सुद्धा देवात ना सर कोकणीत लागतात, एका प्रकारे ते संस्कृत पाया वेळा पडला तोंडात मारतो आमच्या. तर मुद्दो असो आहे की देवाबरोबर भिडण्याची आमचं गाराणा, गाराणा ह्या कोकणातला काही डॉक्युमेंट पण झालेला कोकणातला गाराणा 12-5चा गाराणा असा. त्या गाराणा म्हणजे थेट भिडणं असतं. आणि बा देवा महाराजा म्हणा असं लाचारासारख्या देवाच्या पाया पडायला आम्ही बोललो नाही. थेट काय तो संवाद असता आणि थेट काय तो बोल देवा काय म्हणतस का मला विचारायची क्षमता ज्या भाषेमध्ये असा, त्या भाषेची गुणवत्ता काय, त्या भाषेचा इतिहास काय, त्या भाषेतली संस्कृती काय, तर ती भाषा इंडिजिनस कल्चरची रिप्रेझेंटेशन करतात. आणि आमका मात्र कोकणातलो माणूस आदिवासी माणूस म्हटल्यानंतर आमका त्याचो गर्व वाटतो, मी अमुक जातीचो, मी अमुक, मी तमुक म्हणताय. अरे सातेरीच्या वरती इलेली मशरूम्स म्हणजे ते वाईल्ड मशरूम अळणी म्हणून खाणारे तुम्ही, टायकाळ्याची भाजी सगळ्यावरचे खाणारे तुम्ही, फागला खाणारे तुम्ही आदिवासी कसे नाही? आणि मग तुम्ही राखणदारात गुजरणारे जर स्वतः आदिवासी म्हणायची लाज वाटता तुमका, तर तुम्ही सो कॉल्ड कोकणी म्हणत तुम्ही कोणाच्या गटात जाता याचा विचार तुम्ही करू बघा. आणि तुम्ही त्यांच्या गटात जातात ना तर तुमचा सो कॉल्ड हिंदू ठरवून तुमका कशा पद्धतीने तुमचा वापर करून घेतात याचाही विचार तुम्ही करू.
वा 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 वा.
आज मी कोकणातले सो कॉल्ड मराठा जातीतलो असं असं तर मी माझी ओळख सांगताना बहुजन म्हणत सांगतोय, कारण राखणदारात तो दांडेकर असू दे, नाही तर मारिंगण असू दे, नाही तर राखणदारात तो जयगिरी गिरोबा असू दे, ही सगळी निसर्गाची रूपं असत आणि आम्ही खंय आम्ही एक होतो सगळे. त्या 12-5च्या गावराटीत जर आम्ही एक असो, आमचो जो गिरोबा आणि मालोबा जर आमच्यात जर भेद करणार नाही तर तुमचे खयचे देव जे तुमच्या गावात गेल्यापासून आमका अडवतात. तर ह्या निसर्गाच्या गावाच्या जगापासून आमका आमचो देव अडवणार नाही तोपर्यंत आमचं कोकणातली गावराटी शिल्लक असतात असं मला वाटतं. तर आज ज्या पद्धतीने मी म्हटलंय की ही राखणदारा घेऊन आता कोकणावरती एक पिक्चर पण येलो आणि तो त्यांनीच काढलो परत. तर मुद्दा असा की म्हणजे दशावतार म्हणजे विष्णूची 10 रुपये नाही हो, त्याच्यात शंकर आहे असा. आणि ह्या सांगतात आता समोर बसले धैकाल्याचे मास्टर बसले, त्यांच्यानी चाळेगत केलेली आहे. संकासूर काय असा तो त्यांनी मांडलो. कधीतरी संकासूर म्हणून माका वाटतं माझी मागणी कधीतरी सरकारची संकुलाची भूमिका करूची माझी इच्छा आहे दशावतार, कारण एकेकाळी साला काढू माका. म्हणजे संकासूर म्हणजे कोण माहिती आहे? सगळ्या देवतांची मापा मारण्याची जर कोण क्रिटिसिझमची जी भाषा कोकणी माणसाच्या मनात आला तर तो संकासूर आहे. आज तुम्ही पुण्यातल्या सो कॉल्ड बुद्धिजीवी लोकांमध्ये सुद्धा तुम्ही जाऊन अभिव्यक्ती स्वातंत्र्य अनुभवू शकणार नाही ना, त्या कोकणातल्या संकासुरात असा या लक्षात ठेवा.
होय होय, या एकदम या.
आणि म्हणजे हल्ले होतात लोकांवरती बोलल्यामुळे, पण संकासूर तर म्हणता गणपतीची जोड वाकडी वर असं काय तू वरती पॉईंट पुढे काढून असो तो गणपती म्हणता, पण आमका मात्र समोर श्री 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 लिहूचा लागता. तर हा सगळा असा ना, आमका आम्ही कोणतरी निवडून गेलो ग्रामपंचायत सदस्य मा आणि श्री लिहिल्याशिवाय त्याका नाव त्याचं पूर्ण होणार नाही. तर ह्यो ऍटिट्यूड खंयसून येता, हे गोष्टी खंयसून येतं, हे याच्या मातीत नाही असत, याच्या मातीत नाही असं तर थेट झगडा असत. आणि त्याच्यामुळे असो आजच्या काळामध्ये या सगळ्यांची मरणारा संकासूर या कोकणाच्या मातीत तयार होईल आणि तो असो कसा होईल, तो क्रिटिसिझमच्या लँग्वेजमध्ये बरेच जण माका म्हणतात तू काय विरोधातच बोलत असते, मेला तुका काय काय टेन्शन कोकणाचं आणि काही मिळतात. माका मजा करूची आणि ती माझ्या घरात करते आणि माका ज्या काय चांगल्या बोलायचा ना ती बाकी मी बोला, पण माका समाजासमोर फक्त आणि फक्त माझ्या कोकणाची हीच बाजू मांडूची असा, ह्या अळीमुळे मांडून जायचं. माका एंटरटेनमेंट म्हणून नाही, माका तुमका डिस्टर्ब करूचा, एंटरटेन करणारे खूप असतात.
वा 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 वा.
तर संकासूर तुमका डिस्टर्ब करीत राहतलो, संकासूर तुमका तुमच्या मनामध्ये कोकणाबद्दल एक एक गोष्ट वाजत राहतलो आणि तुम्ही मात्र ह्या ज्या काही व्यवस्थेच्या तालावरती नाचलात त्या तालावरून तुमका भानावरती आणण्याचं काम संकासूर करीत राहतलो. ही खरं तर ही चाळेगत असा ही जी प्रवीण सरांच्या पुस्तकातनं आमच्या सगळ्यांना कळाली आणि ह्या सगळ्याचो विचार करून आता कोकणावरती ज्या काही काम चालला किंवा कोकणावरती ज्या पद्धतीने आता लोक वेगळ्या पद्धतीने कोकणाकडे बघू लागलेले असत, ते व्हिडिओ बघू लागलेले असत, ट्रेन म्हणून बघू लागलेले असतात, कोकणात फिरायला येऊ लागलेले असत. पण हा सगळा होत असताना कोकणी माणसाचं अस्तित्व माका वाटतं काहीतरी दूर जायचं चाललेलं असं. म्हणजे आमका असं वाटतं की ह्यो जो काय विकास येता आणि हे जे काय विकास घेऊन येत असत, तर आता शक्तीपीठ हायवेचो एक मोठो शक्तीपीठ माका माहित नाही गोव्यातल्या पत्रादेवी खायचं शक्तीपीठ हा काय, म्हणजे कोल्हापुरात नंतर कोकणात हायवे घुसवची खरं काय गरजच नाही होती, तरी पण तो आंबोली त्यांना कव्हर करूचीच असा त्याच्यातनं, कारण ती शक्तीपीठा सगळी दडलेली असत निसर्गातली, ती उद्ध्वस्त केल्याशिवाय एकदा खार पडायचो नाही. तर ह्या अशा पद्धतीनं जो विकास आपल्या आजूबाजूला येतात त्या विकासाबद्दलची आपली भूमिका असा हवी आणि ती भूमिका मांडताना आपलं स्थानिक म्हणून ह्या विकासात अस्तित्व काय, आम्ही ह्या विकासाचे खरे स्टेक होल्डर असो काय, आम्ही या विकासात आमचा म्हणून काय असा, ह्या काहीतरी आपल्या सातत्यान मांडत राहायचा लागताला, नाहीतर आमचाच जगणं आमचाच थोड्या दिवसांनी विकूक लागतले सस्टेनेबल लिव्हिंगच्या नावाखाली. तिलारीच्या जंगलामध्ये आज फिरणारा हत्ती हजारो वर्षांपासून खरंच असा ना, त्याची अडचण तुमका कशात होऊ लागली, त्याची अडचण स्थानिकांका होणार नाही, त्याची अडचण होता ह्या रबर लॉबी, ह्या क्रशर लॉबी, तिलारी इस्टेटच्या नावावरती खपवल्या जाणाऱ्या रिअल इस्टेट लॉबी होतात आणि पुढे मात्र आमच्या लोकांना करतात की तुमचा त्रास होता म्हणून तुम्ही बॉम्ब मारा म्हणून. तर ह्या ज्या पद्धतीनं हे जे काही कोकणातले वेगवेगळे पर्यावरणीय, मी पर्यावरणीय पण म्हणलं चुकीचा, हे माणूस निर्मित पर्यावरणीय समस्या ज्या असतात आणि ते पण स्थानिक माणसांनी नाही तर कोकणाच्या अशा पद्धतीच्या विकासात ज्यांना फायदा होतो ना, तर अशा माणसांचा आता कोकणावरती गिधाडा फिरायला लागलेली असत. आणि म्हाका असं वाटतं की अशा पद्धतीचे कार्यक्रम जे आपण घेतो सो ह्या कार्यक्रमातनं असे विचार मांडणं पॉसिबल होता जे सोशल मीडियावरती सुद्धा आज मांडू जमत नाही. कारण सोशल मीडिया आज ज्या आपण आज इकडे काही जो काय लावलेला असं मागे बॅकग्राऊंड या ज्या माणसासाठी लावलं त्याच्याबद्दलचा आता तुम्ही नरेटिव्ह सोशल मीडियावरती चेक करा. काल परवापर्यंत एक माणूस एक सायंटिस्ट होतो, एक माणूस जो एज्युकेशन सिस्टीमच्या रिव्होल्युशन मध्ये काम करत होतो, या देशाने त्या थ्री इडियट सारखं पिक्चर त्याच्यावरती काढलो, एक दिवसात त्याका विलन करून टाकलास, एक दिवसात तुम्ही त्याची इमेज बरबाद करून घेतलास.
एक दिवसात तो चायनाचो एजंट झालो, एक दिवसात तो पाकिस्तानमध्ये जाऊन त्याने टायअप करून घेतलं त्यांच्याबरोबर, असा होत नाही. तर ह्या ज्या पद्धतीचा नरेटिव्ह सेट करत असत या सगळ्या दृष्टीने एखादी व्यक्ती जर एखाद्या पक्षाच्या विरोधात बोलली म्हणून ती हिंदू विरोधी आणि राष्ट्रविरोधी ठरणार नाही, तर ती पक्षाच्या विरोधात बोलत असताना पर्यावरणाबद्दल सुद्धा बोलत असता. आणि आजकाल तुम्ही पर्यावरणाच्या बाजूने बोलणं म्हणजे तुम्ही हिंदू विरोधी आणि तुम्ही राष्ट्रविरोधी ठरवला जाता. ही काहीतरी चुकीची बाजू या सगळ्या माध्यमातून पसरवली जातात. आणि सोनम वांगच्छुक सरांचं काम तर आपल्या सगळ्यांना माहितीच असा की काय त्यांनी आज सिक्स शेड्यूल मध्ये लडाखची इम्पॉर्टन्स काय असा. मी तर म्हणून कोकणासारखे भागही सिक्स शेड्यूल मध्ये असा कमी की ज्यांचं एक्सप्लॉयटेशन होता कामा नये. जिकडे आपण एकीकडे म्हणतो की वर्ल्ड बायोडायव्हर्सिटीचा हॉटस्पॉट असा, युनेस्कोची कातळशिल्पा सर इथे ज्यांनी कातळशिल्पावर अभ्यास केलो, ललित सर इथे असत, तर ह्या अशा पद्धतीची इकोसिस्टीम, सेन्सिटिव्ह इकोसिस्टीम असताना तुम्ही ह्या भागात प्रकल्प आणताना फक्त आणि म्हणजे मग आता नवीनच गोष्ट बघायला कळली की हायवे EIA लागत नाही म्हणून, किंवा इकडे येणाऱ्या एखाद्या पाण्याचं धरण असतात तर त्याच्यासाठी सुद्धा असेसमेंटची गरज नाही. आणि दुसरी आता नवीन गोष्ट कळाली की तुमच्या जागेमध्ये जर एखादं रेअर मिनरल मिळत म्हणजे दुर्मिळ खनिज मिळत तरी तुमका जनसुनावणीची गरज नाही. म्हणजे हे कोणत्या व्यवस्थेतनं येणारे हे नियम असतात, हे कोणत्या व्यवस्थेत येणारे कायदे असतात जे आपल्यावरती थोपवले जातात. आणि ह्या सगळ्या होत असताना आपल्या समोर मात्र काय दाखवलं जातं तर आपल्या भरकटवणारं कंटेंट दाखवलं जातं, ज्याच्यातनं अल्गोरिदम सातत्याने बदलत राहायचे आणि लोकांनी कुठल्या तरी एका अनावश्यक गोष्टीमध्ये गुंतून राहायचा, जेणेकरून जनसुरक्षा विधेयकासारखे कायदे पास व्हायचे आणि आमच्यासारखी माणसं अर्बन नक्सलाइट म्हणून डिक्लेअर करायची. अशा पद्धतीच्या जर गोष्टी आजूबाजू होतात तर त्याका खूपच कॉन्शियसली बघण्याची गरज असा. तुम्ही त्या कोकणातल्या माणसांसमोर खूप काय बोलताय असं मला वाटायला लागला, पण एक स्थानिक माणूस म्हणून मला वाटतं की ही सगळी जबाबदारी आपल्या खांद्यावरती असा आणि इतके मोठी माणसं आपल्यासाठी खूप लांबून येतात. आणि महाराष्ट्र म्हणाल, कोकणाचा जो रोल आहे महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या एकंदर पर्यावरणीय भविष्यासाठी सुद्धा, कारण अख्ख्या ह्या चार जिल्ह्यात मिळून जो सह्याद्री आणि जी काही नदी असेल आणि जो काही कोस्ट लाईन असा त्याच्यावरती अख्ख्या महाराष्ट्राची इकोसिस्टम सुद्धा तितकीच अवलंबून असा, कारण अख्ख्या भारतासाठी पाऊस अडवणारा जो रेन फॉरेस्ट आपल्याकडे असा. तर ह्या सगळ्याची जबाबदारी आता फक्त कोकणी माणसाच्या खांद्यावरती जो उपयोग नाही तर ती अख्ख्या महाराष्ट्रातल्या गाव गावराटी धरून जगणाऱ्या आणि अशा पर्यावरणावरती काम करणाऱ्या लोकांनी आज इकडे गावात येऊन स्थानिक लोकांसोबत डायलॉग करण्याची गरज आहे. आणि तिची काहीतरी सुरुवात या माध्यमातून होत आहे याची खूप माका अभिमान वाटता, तेवढंच त्याचा आनंद वाटता. तर आता आपण सरांना ऐकण्यासाठी उत्सुक झालेलोच असो आणि माझे चार शब्द सहन केल्या शंकर सरांचे, त्याच्याबद्दल.